माणूस आहे, माणूस आहे.
भारती भिल्ल चोर नाही.
माणूस आहे, माणूस आहे.
भारती भिल्ल चोर नाही.
माणूस आहे, माणूस आहे.
भटक्या विमुक्त जाती जमातीचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या समाजाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हा आमचा भटका समाज माणूस आहे, हा आमचा भटका समाज माणूस आहे. जो हक्क आहे हा शासनाने माणसाला दिला पाहिजे. हा माणूस आहे.
थोडं दमानं चला तर आमचं बी काय ना का पाय दुखले.
आमचे या ठिकाणचे संजयजी बालाघात आहेत, या ठिकाणचे हाजरी आहेत आणि सर्व आमचे सर्व मत्स्योद्योगी समाज या ठिकाणी मत्स्योद्योगी समाज, भोई समाज, वासुदेव समाज, काशीबाजी समाज, गिचडी समाज, या ठिकाणी वासुदेव गिचडी, गोंधळी समाज, सर्व या ठिकाणी आमचा भटका समाज, नवाज समाज, सर्व समाज या ठिकाणी एकत्रितपणे लढा देते, संघर्ष करते न्याय हक्कासाठी.
मी ह्या जाग्यावर राहतो तर मला पाणी घेऊन राजूला गेले, माझे झोपडे उठू आले, मला येऊन लोक परेशान करू नाही और कोणी गव्हर्नमेंट सरकार मला पगार देत नाही. माझी गव्हर्नमेंट और माझी सरकार ह्या तुम्ही आहे. मी जेव्हा कला दाखवा तर माझे लेक बाळा वाचवा. खरी आहे किंवा खोटी आहे मी बाकी तर मला कोणी कलाकार म्हणत नाही और माझी कला
भेटत नाही. आज कोणीतरी सरकारी दप्तरही कोणतरी आपले काही योजना लावत आहेत, या माध्यमातून या ठिकाणी आपण संवाद यात्रेचं नियोजन लावलेलं आहे. आज एखादा दिसला की त्या ठिकाणी चोर म्हणून त्याला मारहाण होते. काय गुन्हा केला आम्ही? आमचं जीवन अजून गावाच्या बाहेर आम्ही लय मोठेपणानं सांगतो की हागणदारी आमची वतनदार, आम्हाला जात म्हणून जातीचा दाखला द्या, राशन भेटत असेल राशन कार्ड द्या. अजून सुद्धा वयाचा निघाला तर त्या ठिकाणी भटक्या मुक्ताचे जास्तीत जास्त लोक भेटतील. की आमच्या भटक्या मुक्तांचा गर्द आता पाहिला असेल तिथून इथपर्यंत, पण आमचा एक संवेदन संवाद यात्रेच्या माध्यमातून एक धन्यवाद करतो की.